खुश आहे बरं का तुम्ही जे केलंय का नाही ह्याच्यात आम्ही खरंच लय खुश आहे.
मग
जुतीला जुडवी, मला जुडवी, मला पायातलं, जुतीला पायातलं, सगळं काय साडी, सगळं जे दोघींनी संग बांगड्या जे काय असेल ते अगं बांगड्या पण संगच दोघींनी रात्री भरल्या.
साडी बांगड्या पण दोघींनी संगत मिळून सगळं तीच आहे त्या.
मस्त वाटतंय खरं, हे इतका आनंद वाटतोय ना आजचा दिवस जाऊन असं क्षण थांबावं असं वाटायला लागलंय.
ए गवळणींनो, काय चालू आहे सकाळ सकाळचा बेत?
आवाज सकाळ सकाळ डाळ घेतली शिजवून शिना, पोळ्या करायच्या नाही त्याला, किलोभर डाळ घातली सगळ्यांना, म्हणलं एका जाग्यालाच करायचं म्हणून किलोभर डाळ घातली, शिजवली डाळ, आता परतली, आता बारीक करायला लागली.
आणि त्यात गुळ जरा जादा टाक बर का.
का
माणसं जरा कडूच बोलते ती, धनुर खाल्ले का जरा गुळानं गुढी तर येईल, अजून जरा गोडा बोलते.
असं आहे काय?
मग काय
अहो किलोभर गुळ टाकलाय की त्यात मी आपण आहे का नाही तुझे
किलो डाळीला किलो गुळ म्हणल्या बरोबरच आहे.
मापानच टाकलं या.
हम्म.
तर आज सक्रातीचं सगळ्या बहिणीशीला माझ्या लय लय शुभेच्छा. बहिणीला तुमचं प्रेम आमच्या परिवारावर असंच राहून द्या, आहे का नाही बा?
तर तुम्हाला सांगायचं राहिलं की राव बोल बोलत. आता तुमच्या कविता ताईची अंदाजी सकरात म्हणजे एक नंबरच झाली बघा, दिलंच मीटर नाही.
आधी शिगडी आहे ना,
मग काय,
एक एक चालू आहे नवीन खरेदी.
एक एक चालू आहे काय? गप्प बसताय काय झालंय?
आधी सिगडी, परत जुडवी, परत साड्या, परत पायातल्या पट्ट्या आणि गजर आणि नातखोळाच काम झालंय सगळं का नाही?
बर
कशी तांबारली बघा. आधीच म्हणती पैसे घालवाय नाही तर पैशाला तर काम लावती.
बांगड्या येते बघ
बर की आता कसं लागलं तर शालूत सकाळ सकाळी हे करायला नाही केलेलं
अगं कसले आणले ते साड्या तर दाखवा की नुसतं दोघांना ढीग घेऊन बसला होता, एक तर पसंत केली का नाही त्यातली ढिगातली?
केली
मग दाखवता का नाही साड्या?
दाखव.
पायातल्या पट्ट्या कसल्या आणल्या?
पट्या पण आणले ते या रात्री पट्ट्या जाऊन आणले, हिनी आणले ते मी नाही ते बरं का आणल्या, ह्यांची ह्यांनी गपचूप गेलं आणि पट्या घेऊन आल्या. तर दाखव की साड्या, या इकडे दाखवते तुम्हाला साड्या.
नेसणार तुम्ही आहे हो, पण कसले घेतल्या कसल्या नाही ती निदान दिसाय तर पाहिजे की.
उलगडा माझा हात चांगला आहे तो दुखती बाया ना, तुझ्या साडीला डाग पडायची वैताग नाही.
अहो काय माझी न तुझी बघा सेम सेम.
फिरून बसा जरा, सगळं काळच दिसायला लागले.
काय कलर एकदम फ्रेश आहे माझा.
कलर दोघीचा पण सेम सेम आणलाय बरं का बहिणीनं. मैत्रिणीनं माझ्या बघा बरं साड्या कशा वाटते त्या, भारी वाटते त्या का नाही त्या? उलगड की दाखव की उलगडून.
गुलाबी कलरच्या साड्या दोन्ही पण आणले त्या, दोघींनी एकसारखंच ब्लाऊज पीस, एकसारखी साडी,
हा
एक सारखं
कुणी कुणाची बी फाडायची आणि खराब झाली परत म्हणाय नाही माझी नव्हती बाया.
माझी नाही तुमची आहे म्हणा.
हा मग परत भांडत बसायचं बघा.
तस काय होणार नाही बरं का ते.
जरी जरी साडी चाकात जर अडकली आपली चेन चेन मध्ये गाडीच्या तरी म्हणायचं ताई ही तुमची साडी माझी अडकली नव्हती, ती म्हणजे तुमचीच अडकली होती.
तुमची अडकली होती का ते?
असा घोटाळा होणे म्हणजे झालं. पण ह्याला फॉल करावा लागते बरं स्वतः का नाही?
नाही
हा नाही का?
खालची धडी आहे ना जी ही आहे जड असल्यामुळे ते नेऱ्या बरोबर येते.
हा तर बहिणीनं सांगा साडी कशी आहे कशी नाही. दोघीला एकसारखे घेतले त्या, कारण की काय एकसारखे घेतले ते माहिती आहे का? जुतीची इच्छा होती, माझी पण लय दिवसापासून इच्छा होती की एकसारखी साड्या दोघीला असावत्या, कुठे येता जाता जावा जावा भडक एक नंबर दिसावत्या म्हणून घेतले ते बघा.
एक सारखं
जावा जावा भडक एक नंबर म्हणजे
भडक दिसल्या पाहिजे,
भडक म्हणजे कलर ना एकदम भडक व असं म्हणायचं तुम्हाला.
मग तुमचं कलर डाऊन आहे का?
आमचं कलर मस्त गोड आहे, पांढरा शिपट आहे व, तसं नाही म्हणायचं.
पण एक नंबर दिसतंय हो. आम्ही बघितले जावा जावांच्या जोड्या अशा
तर बघा ही पण घेतलंय व, ही दाखवता दाखवता राहिलं तुम्हाला. बघा ही
काय नाही ह्याच्या कलर मध्ये असते ना,
हा ही जुतीनं कलर घेतलाय आणि ही जी कलर आहे ती माझ्याकडे नव्हताच, त्यामुळे म्हणलं ही ही एक घ्यावं आणि ही एक घ्यावं. तर आज बरं वाटायला लागले, कारण की ही पहिलीच सक्रात असेल की लग्न झाल्यापासून की ह्या सक्रातीला बांगड्या पण मिळाल्या, तुम्हाला सांगते जुडवी पण मिळाली, पायातलं पंजन पण मिळालं आणि साड्या पण मिळाल्या.
लय खुश आहे म्हणा साड्या.
हे लग्न झाल्यापासून पहिली सक्रात असेल का नाही होत? खरं सांगा आता.
पहिली तसं नाही, पहिली नसेल तर
पहिली ती गेलेली ग, म्हणजे आपण जातो का नाही त्या पहिल्या सक्रातीला घेऊन येते ती गे वौसा.
वौसा.
परत त्याच्यावर जे नव्हतं ते त्याच्यावर काय सुद्धा नव्हतं, त्याच्यावर आता आहे आपल्या परिस्थितीनं.
म्हणजे तुम्हाला भाऊजींनी काही
सकरात गोड तेला नटकी या वर्षी घेतलं नाही, पुढल्या वर्षी घेतलं नाही, मागल्या वर्षी घेतलं नाही, काय लावलंय तो?
काढ किती
काढ
नाही अजून
तुम्ही साड्या आणून घरीच फाडू नका, तुम्हाला आता सांगतोय नीट.
नाही नाही टीप असती एकच मोठी टीप असते, त्यामुळे काय होत नाही. काय फॉल लावलं तर एक नंबर फॉल लावूया.
मग फॉल पिको फॉल करायचं, ह्यांना कशाला सोडायचं शिल्क?
होय अहो.
हा त्यांना कशाला सोडायचं?
काय रे देवा करू ह्या बायासनी.
काय सुद्धा करायचं नाही, खर्च करत राहायचं तेवढं.
मग आताच म्हणली तू काय देखील करायचं नाही. बरं झालं मला देवासकडे देव पावला, मी आता इथनं पुढं खर्च करणार नाही.
हो का ही असं पीस आहे, भारी वाटतंय का नाही?
हम्म ही बाह्यांवर येणार आणि हे पाठीमागची
ह्याच्या आधी नव्हते आपण साड्या असे घेतल्या, कवाच नाही.
नव्हत्या नव्हत्या आणि
आ कवाच नाही. जाऊ द्या, घेतलं दाढीच केलं तिराना तुझ्या, घेतलं दोघीला घेतलं काहीतरी.
काय तर नवीन व
असंच घेत जावा, आम्हाला खुश करत जावा, आम्ही तुम्हाला गोडधोड स्वयंपाक करून घालत जाईल.
मग काय बायको खुश तर घरात लक्ष्मी ते
<laughs>
कशी यांची खसखस पिकली आहे बघ.
मग
कारण की का खसखस पिकले माहित आहे का सगळं?
सगळं भेटलंय व.
हा सगळं भेटलं या पंजान तर एकदम गोड छान आणलंय बघा. पंजान तुम्हाला सांगितलंच नाही ना हो का?
आता मगाशीच सांगितलंय पंजेन आणलंय म्हणून, जोडवी केलीत म्हणून.
पण दाखवलं
हम्म
ह्या वर्षी काय नाही ओ, नवऱ्याला बायकांनी लय टोपी लावली.
काय सुद्धा नाही टोपी होय जाते का? काय टोपी आवा भाऊजीला तर अजून माहितच नाही. <laughs> भाऊजीला साड्या आणलेलंच माहित नाही. नुसतं ज्योतीला म्हणते तर भाऊजीला कशाला गेलता, ज्योतीला म्हणलं सांग सलाईन लावा गेलतो. भाऊजीला कळून दिलं, सांगितलंच नाही आम्ही, काय माहितच नाही.
घरीच होत पण नाही सांगितलं.
तरी रात्री भाऊ म्हणला वाटतं भावाला, भावानं भावाला विचारलं अरे कुठे गेलता, तर साड्या बाहेर न्यायला गेलतो म्हणते आता ह्यानी भाऊजीला मला.
मग मी सांगितलंच की, ते
हा
त्यांनी सांगितलं मला.
म्हणलं बांगड्या भरायला एवढ्या वेळ झालं, बाया मौदाला नेल्या आणि बांगड्या भरा इथं गावात सोडून आलाय, मग मौदात काय केलं? मी म्हणलं बायांना पाच दुकानं फिरवून दोन साड्या पसंत पडल्या नाही त्या. डोक्याची माझे केस निघून चालली म्हणलं यांच्याकडे बघू बघून त्या साड्या या डेगाकडे.
अहो तर काय झालं, सक्रातीच्या म्हणजे जवळजवळ जायला पाहिजे तर आपण सक्रात दिवशीच गेलो म्हणून.
अगोदर अगोदर आता ह्याचं काय झालं बहिणीनं अचानक ठरल्यामुळं साड्या आणायचं ते झालं जरा असू द्या, पण झालं
हा हम्म
का स्टिकर काढू नको, राहू दे.
काय सांगता बघा
का
आणि तुम्हाला मेन म्हणजे बरं का, बायांनी एकसारख्या साड्या पसंत केलेल्या, पण साड्या किती किमतीच्या आहेत त्या हे तुम्हाला मी दाखवतो.
होय ताई.
बघा दोन्हीवर बी एकच प्राईज आहे, एकाच प्राईजच्या दोन्ही पण साड्या आहेत त्या, कलर बी एकच आहे, ब्लाऊज पीस बी एकच आहे, दोघींनी एकच मॅचिंग केली.
सगळं
खरं आहे की मग काय झालं, कधी योग येतोय चिंचणीला जाताना येतोय,
कधी योग येतोय म्हणावं. मला तर मी देवापासून सुरुवात करावं म्हणलं होतं खरं त्या टायमिंगला आम्ही
चिंचणीला जाय जाय आता चिंचणीची जत्रा आली आपल्या मायकाची, ते जत्रेला जायला टायमिंगला होईल, आज काय जुळणार नाही, पण देवाच्या कार्यक्रमाला जाताना किंवा जत्रेला जाताना ही सुरुवात चांगली होईल असं मला वाटतं.
सुरुवात तिथनं चांगली. हम्म शुभच.
आ तुम्हाला कसं वाटतंय?
मग या आज सणाला तुम्ही साड्या नेसत नाही का? ही
आता बर
घटिंग बरणी असायचं की, पण त्याच्यावरच ही नाही व जम्पर पीस शिवलं नाही
जम्पर पीस शिवलं नाही तर जरा लेट घेतलं व.
नाही
त्यामुळं सगळा घोटाळा झाला. काय करता, ए खुश आहे बरं का तुम्ही जे केलंय का नाही ह्याच्यात आम्ही खरंच लय खुश आहे.
मग
जुतीला जुडवी, मला जुडवी, मला पायातलं, जुतीला पायातलं सगळं काय साडी सगळं जे दोघींनी संग बांगड्या जे काय असेल ते बांगड्या पण संगच दोघींनी रात्री भरल्या.
साडी बांगड्या पण दोघींनी संगत मिळून सगळं तीच आहे त्या.
मस्त वाटतंय खरं, हे इतका आनंद वाटतोय ना आजचा दिवस जाऊन असं क्षण थांबावं असं वाटायला लागलंय. पण ह्या क्षणात माझी ताई आमच्यापाशी नाही, हिच्या माहेरला हिनं घालवली. जर ताई असती तर अजून आनंद आला असता, अजून त्यात रंग आला असता. माझी ताई नाही तर कसं तर वाटतंय जरा येड्यावानी, पण तिला आता सांगितलंय पोरगी आण म्हणलं, पोरांसंग शाळेत इथं आपण घालू, पोरांसंग जाईल पोरांसंग येईल. तिला सांगितलं तिच्या डोळ्यात भरल्या तर पाण्याला जाऊ का रडायला लागली या,
माझ्याकडे सगळं काय आहे, पण पोरगी नसल्यामुळे थोडं
जरा इमोशनल झाली विषय असं नसं तिच्या डोळ्यात तिच्या सगळा आनंद आहे, पण तिचं पोटचं लेकरू तिच्यापाशी नाही, त्यामुळे जरा ती सकाळी पण रडली, मगाशी पण गुळ चेस्ता चेस्ता रडली, आणि आता पण बोलता बोलता डोळ्यात पाणी आलं. या ताई असती तर आम्हाला म्हणली असती तुम्हाला साडी घेतली मला पण ड्रेस घे, लगे पोरगी म्हणली असती.
आणलं
आणि काल गाडीवर जाताना पण अचानक माझ्या ध्यानात आलं जुती आहे ना पोरगी कुठे गेली, सवय लागलेली आहे ती एकदम ध्यानात येत येतंय तसं असं असतं.
सवय
पण
आणि काल दुकानात बी आपण तिच्याकरता एक ड्रेस बघितलाय, त्यात कलर बी आहे इथं,
होय हवं ते आणूया खरं आपल्या ताईला आली का नाही
पण नाहीच इथं तर आणून काय करायचं.
येईल की आणती म्हणली की तिला कर्म नाही घर भुवा दिसायला लागले, पोरगी नाही ती कर्म नाही तिला, क्षणभर घरात थांबू वाट नाही.
आणणार.
तर घी बाया ही करून शिना मी घेते पुरण परतून शिना साड्यांच्या गाड्या घी घालून.
हम्म.
बहिणीनं ती लागली जरा हे व्हायला, इमोशनल झाली. आता तुम्ही म्हणसाल शिगडी ही घेतली या सगळं काय आहे, तरी पण चूल पेटवली. चुलीशिवाय मला नाही दम निघत. ज्योती पण म्हणते ती काय घरात करूया, बाहेर कसं काय कशाला चूल पेटवायला लागलाय. पण सवय लागलेली आहे ती आहे. आणि इथं एक अजून एक चूल आणली बघा इथं. ह्यांनी म्हणते तर खरंच खेड्याचं येडं म्हणते ती काय चुकीचं नाही. यांना आपण किती तर चांगलं म्हणजे सुधरवायचा प्रयत्न केला. ही जी वळणार आहे ती जिकडं जाणार आहे ती तिकडं जाणार, कारण की ह्यांची संगत ती काय चुलीची ह्यांची गाठ आहे, त्यामुळे ही काय सुटणार नाही ती. तर बोलत बोलत माझं पुरण लागलंय गार व्हाय, त्यामुळे मी तिथून उठून आली बरं का. आता तुम्ही म्हणचाल अजून काय तर पुरण झालंय गार. पुरण गार झाल्यावर परत पोळ्यांचा घोटाळा होतो या बहिणीनं, दुसरं काय सुद्धा नाही होय स्वतः.
हा.
तर जाऊ द्या मित्रांनो, यांना घेऊ द्या पुरण पोळ्याचा स्वयंपाक करून. आज टायमिंग काय तर व्यवसायाचा आहे, त्या टायमापर्यंत स्वयंपाक यांचा झाला पाहिजे.
तीन वाजल्यापासून
तिथनं परत मग ही व्यवसायाला जाते, ती कशी नटते ती काय तुम्हाला मी परत दाखवतोच अजून.
संध्याकाळच्या व्हिडिओ.